नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. आत्ताच आपण पाहिलं की किनी टोल नाक्यावरती आहे जो रास्ता रोको करण्यात आलाय. मात्र त्याचबरोबर या ठिकाणी एक आजोबा आहेत, ते त्यांनी या ठिकाणी पूर्णपणे झोपूनच रस्ता अडवला. आपण विचार, मामा कुठून आलाय,
विलास जाधव चावरेस ना चावरेस का झोपले म्हणजे मी असं माझं एकट्याचं आंदोलन करायची इच्छा होती, पण ही सगळी आली.
का झोपलाय रस्त्यावरती?
परवा दिवशी गुरुवारी मी कराडला गेलतो टेम्पोतनं. काय हाल आहेत, मी कायम जातोय कराडच्या बाजारला, माझा ढोराचा व्यवसाय आहे आणि ती 40 मिनिटात जायत होतो. आता 2.5 तास काल सकाळी परवा सकाळी लागलं गुरुवारी. आणि तिकडनं आल्यापासून माझी कंबार बसली या, काय चालना झाले, काय डोकं दुखाय पाय, दवाखान्यात फोटो काढलं 2-3 ते डॉक्टर साहेबांनी कुडाळ करायच्यात जाऊन. पुन्हा मला म्हणजे कोल्हापूरला ती काय काय त्यांचं नाव आहे ती MRI
त्रास काय होतो नेमका, त्रास काय होतो? kolhapur पासून कराडपर्यंत जाईपर्यंत किती वेळ लागतो?
काय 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 2.5 तास लागतात, 2.5 तास 40 मिनिटात ते 45 मिनिटात तुम्ही.
आणि इथे आता का नाही 12 ते 13 जण जमीन पाण्याखाली आहे. सरकार पण दखल विचार
11 दिवस झाला माझी जमीन पाण्यात आहे. 18 रुपयाला एक ऊस आणून मी पाण्या लावण केली आणि 11 दिवस झालं, 12 आता 12वा दिवस आहे, माझी 1 एकर जमीन पाण्यात आहे. अख्खन डोसक्यावर पाणी येते, कोणी चावऱ्याला आलेला नाही. तुमची जमीन गेली का राहिली, तुम्ही काय खाताय? आणि हे दुसऱ्यांनीच पैसे वाटतात.
टोल एवढा वसूल केला जातो, टोल बाबत तुमचं म्हणणं काय आहे?
टोल काय बंद व्हायला पाहिजे. काय GST घेत्यात, ही घेत्यात, ती घेत्यात, फाळे घेत्यात, घराचा फाळा घे, रानाचा फाळा घे, कुठे पैसे जातात?
टोल पाहिजे.
हा, आणि रस्त्यावर आणि तुमचे पैसे बी म्हणजे काय माणसानं काय जगायचं का नाहीच? कमरूया सगळीच.
एवढा टोल पण देताय आणि बरोबर त्याच्यासोबत दवाखान्याला पण पैसे देताय.
आणि दवाखान्यात गेल्यावर 2 लाख ना 2.5 लाखाशिवाय डॉक्टर बोल ना, काय खायचं मग? 2.5 लाखाशिवाय वाय तिथे गेलं म्हटलं की 2.5 लाख आणि आणा ती करवतन कापा कापाशिवाय धंदा राहिला नाही.
हे आता उतरण्याच बघा इथनं दुसऱ्या मीटर.
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
काय मुख्यमंत्र्यांनी सांगा, ती काय पोथी वाचल्या का सगळेच वाचतं या, काय येतंय त्याला? याला आपलं ही लिहून देतय फडणीस आणि ती वाचत या. पोथी वाचल्या का सगळंच देतो म्हणते, काय देतय कुणा हे घरदार देतय आणि काय घ्या ढेकर तिची, काय रुपया देत नाही. हिची काळजी करू नका. काय काय देत नाही तो.
टोल माफ व्हावा म्हणून मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
बाकी टोल माफ करायला पाहिजे मी सांगतोय ना का मुख्यमंत्र्याला, आणि काय सांगायचं?
1 किलोमीटर टोल नाक्यापासून गाव आहे.
हा, इथनं 1 किलोमीटर गाव आहे आमचं, काय भरायला लागतोय ते लागतोय, लागू दे, पण काय ते चांगला रस्ता तर चांगला पाहिजे ना मॅडम, सांगा बरं.
रस्त्यावर एक टोल भरावा लागतो.
काय
टोलला किती पैसे जातात?
200 रुपये 250 रुपये काय ते वाहन बघून आहे, काय खायचं माणसानं?
रस्त्याची अवस्था काय आहे?
बघा जावा घ्या जाऊन तुम्हीच काय अवस्था आहे ती. कराडपर्यंत इथनं माझ्या संग गाडी तुमच्या बसतो चला, काय अवस्था आहे रस्त्यापर्यंत बघा चला. हा,
नक्कीच सर, आपण पाहतोय kolhapur आतील ही दृश्य आहेत. kolhapur मध्ये आपण पाहिलं की आजोबा ज्या ठिकाणी रस्त्यावरती आहेत झोपलेले, तर पाठीमागे आपल्याला दिसतंय संपूर्णपणे गाड्यांची रांग लागलेली. काँग्रेसने जिथे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे त्याच ठिकाणी आहे. हे आजोबा आहेत ज्यांनी रस्त्यावरतीच थेट झोपून आहे आपलं आंदोलन सुरू केलंय, कारण या टोलमुळे आहे टोल वसूल केला जातो, मात्र रस्ते त्या पद्धतीने योग्य नागरिकांना दिले जात नाहीत. वाहनधारकांना त्याचा फार त्रास होतो. ज्या पद्धतीने आजोबांनी सांगितलं की दवाखान्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होतो, कारण फक्त रस्ते चांगले नाहीयेत म्हणून. आणि ह्याच गोष्टीसाठी आज काँग्रेसने आहे जे kolhapurमधील किनी टोल नाका या ठिकाणी सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलेलं आहे. आणि आता या आंदोलनामध्ये रास्ता रोको सुरू झालाय आणि kolhapurच्या बाजूने आणि त्याचबरोबर सातारच्या बाजूने kolhapurकडे जाणाऱ्या वाहनांच्या रांगाच्या रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. याबरोबरच मी इथेच थांबते. Lokmatसाठी kolhapur.